नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेची बैठक अमरावती येथे संपन्न. आचारसंहितेमुळे तात्पुरते स्थगित केलेले आंदोलन पुन्हा सुरू करण्याचा बैठकीत निर्णय. संपूर्ण विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या माध्यमातून मनोजभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वात गेल्या 8 ते 10 वर्षापासून मोठ्या प्रमाणावर प्रकल्पग्रस्तांचा संघर्ष सुरू असून ऐतिहासिक आंदोलने संघटनेने केली आहेत. विशेषतः अमरावती विभागातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना शासन व प्रशासनाने हजारो कोटींनी गंडविले असून कायद्याचा दुरुपयोग करून त्यांच्या संविधानिक अधिकाराचे हनन करत प्रकल्पग्रस्तांचे हात कापून टाकले आहे. सत्ताधारी आणि विरोधकांनी विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांवर प्रचंड असा अन्याय केला असल्याचे शासकीय अहवालात सिद्ध झाले आहे. प्रकल्पग्रस्त सद्यस्थितीत अत्यंत हलाखीचे जीवन जगत असून अनेक प्रकल्पग्रस्त शेतकरी आत्महत्यासारखा पावित्र्य घेताना दिसत आहेत. प्रकल्पग्रस्तांच्या मतांवर निवडून गेलेल्या जनप्रतिनिधींना याची जराही जाणीव नसून ते मात्र कुरघोडीचे राजकारणात व्यस्त असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. नुकतेच 7 मार्च ते 16 मार्चपर्यंत विदर्भातील हजारो प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी अमरावती येथे महाआमरण उपोषण केले होते. 16 मार्चला आचारसंहिता लागल्यामुळे प्रकल्पग्रस्तांना आपले आंदोलन तात्पुरते स्थगित करावे लागले होते. दरम्यानच्या काळात मंत्रालयातील जलसंपदा विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांनी आचारसंहिता संपताच उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री यांचेसोबत बैठक घेऊन सकारात्मक निर्णय घेण्यात येईल अशा आशयाचे पत्र संघटनेला दिले होते. त्या अनुषंगाने आचारसंहिता संपुष्टात आली असून मंत्रालयातील बैठकीचे नियोजन व बैठकीत सकारात्मक निर्णय न झाल्यास पुढील आंदोलनाची रूपरेषा ठरविण्यासंदर्भात विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेची बैठक अमरावती येथे पार पडली. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोजभाऊ चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यावेळी विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.